ऐतिहासिक महादुर्ग किल्ला या ठिकाणी दर्पण दिन साजरा करण्याकरिता सर्वजण या ठिकाणी धारूर तालुक्यातील पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. आज या ठिकाणी खरंच आपण बाळशास्त्री जांभेकर यांच्यामुळे या ठिकाणी उपस्थित आहोत, कारण त्यांनी जर का मराठीतून पत्रकारिता सुरूच केली नसती तर आज आपण प्रत्यक्षात पत्रकार नसतो. अतिशय वाईट परिस्थितीमध्ये ज्या काळामध्ये आपण पाहिलं की इंग्रजांचं राज्य या देशावरती होतं आणि त्या काळामध्ये कशा प्रकारे अन्याय या ठिकाणी या देशातील नागरिकांवर होत होता, अशा परिस्थितीमध्ये आज आपण कलियुग म्हणतो आपण, या कलियुगामध्ये पत्रकारिता करणं अवघड आहे आणि अक्षरशः दुसरेचं राज्य असताना पत्रकारिता उभी करणं हे किती महाभयंकर अवघड होतं. आणि अशा महाभयंकर परिस्थितीमध्ये बाळशास्त्री जांभेकर यांनी इंग्रज इंग्रजी वृत्तपत्राच्या समोर तोडीस तोड या ठिकाणी मराठी दर्पण या नावाने या ठिकाणी पत्र तयार केलं आणि ते चालवलं. अतिशय अंगावर शहारे येतात, कारण आज आपण एखाद्याच्या विरोधात बातमी लिहिली तर आपल्यावर कुठून वार होतो आणि कुठून काय होतं ह्याची खात्री नाही. आणि अक्षरशः इंग्रजाच्या काळात तर बाळशास्त्री जांभेकरांना अक्षरशः मी म्हणतो वार तर द्या सोडून बंदुकीची गोळी कुठून येते आणि कुठून बसती की आणि आपण राहतोच का नाही राहतो अशी परिस्थिती असताना तेवढ्या ह्याच्यामध्ये आपलं करेज दाखवून आपल्या प्राणाची ही लावून बाजी लावून दर्पण या दैनिकाचं या ठिकाणी सुरुवात केली. आणि आज अक्षरशः त्याला आज शेकडो वर्ष झालेलं आहे आणि आज शेकडो वर्षाच्या नंतर त्या माध्यमातून आपण युवक पत्रकार आपण समाजाचे प्रश्न, जसं बाळशास्त्री जांभेकरांनी आपल्या देशाचे प्रश्न मांडले आणि इंग्रजीतून पळून लावण्याचा सिंहा खारीचा वाटा त्या दर्पण या दैनिकाचा आहे, तसंच आज आपण पण आजची परिस्थिती वेगळी आहे. त्यावेळेस बाळशास्त्री जांभेकरांनी देशाच्या विरोधात असलेल्या लोकांच्या विरोधात लढाई उभा केली दर्पण या माध्यमातून, परंतु आज आपल्याला आपल्याच देशाच्या नागरिकांच्या, अधिकाऱ्यांच्या, राजकारणाच्या विरोधात आपल्याला आपल्याला लिखाण करावं लागायला लागले आणि हे लिखाण करत असताना आपल्याला अनेक समस्याला तोंड द्यावं लागत आहे. ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. खरं त्यांना ती जिथून पाहत असतील तिथून त्यांना वाईट वाटत वाटत असेल की मी माझं दैनिक हे देशाच्या विरोधात कार्य करणाऱ्या किंवा पाऊल उचलणाऱ्या लोकांच्या विरोधात लिहिण्यासाठी मी तयार केलं होतं, परंतु आजचे पत्रकार देशातच असलेल्या गद्दारांच्या विरोधात लिहित आहेत. ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे.
परंतु हरकत नाही, जसा काळ तसं आपल्याला चालावं लागल. आपण या काळामध्ये चालत असताना आपण कुठंतरी पत्रकार म्हणून एक संघ आणि संघटित राहण्याची गरज आहे. या अनुषंगानं मला या गोष्टीवर मुद्दामून सांगायचंय की जरी आपण वेगळ्या विचाराचे, विभिन्न जातीचे, विभिन्न प्रकारचे जरी असलो तरी कुठंतरी आपण पत्रकार म्हणून एक आहोत आणि पत्रकार म्हणून एक असताना समाजाचे प्रश्न, आपले प्रश्न एक संघानं मांडले पाहिजेत आणि आपल्या एखाद्या माणसावर, एखाद्या ह्याच्यावर जर वेळ आली तर आपण नक्कीच त्या ठिकाणी सर्व पत्रकार म्हणून या ठिकाणी सर्वांनी एकत्रित आलं पाहिजे आणि सर्वांनी एक बाजूने त्या त्याला ताकद दिली पाहिजे. एवढे या ठिकाणी मी या अनुषंगानं या दर्पण दिनानिमित्त सर्व पत्रकारांना या ठिकाणी आवाहन करेल आणि या ठिकाणी दर्पण दिनाच्या मी सर्व पत्रकारांना या ठिकाणी हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो माझ्याकडून आणि माझं लांबत चाललेलं या ठिकाणी भाषण या ठिकाणी मी त्याला थांबवतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पत्रकारितेची संकल्पना आपले सहकारी मित्र सुनील कावळे यांनी या ठिकाणी मांडलेली आहे. मी अजून कोण कोण बोलणार आहे? काका आणि संदीपनराव बोलणार आहेत आपल्यापैकी.
हो,
हो, नाही, ती दोघं जण बोलणार आहेत.
यानंतर आपल्याला
ते बोलले ना तिथं
कुठं?
सेकंड ज्येष्ठ
तिथं बोला म्हणजे सगळेच
हो ना, हो ना, हो ना, हो ना, मग तीच म्हटलं.
सेकंड ज्येष्ठ पत्रकार आहे,
कॉम्पिटिशन असलंच पाहिजे.
ते संदीपनरावजी आपल्याला मार्गदर्शन करतील.
सांगतो पुन्हा.
आज दर्पण दिनानिमित्त सर्व माझ्या पत्रकार बांधवांना मी शुभेच्छा देतो. या ठिकाणी आज धारूरच्या ऐतिहासिक किल्ल्यामध्ये आपण बाळशास्त्री जांभेकरांची जयंती म्हणण्यापेक्षा दर्पण दिन साजरा करत आहोत, हे खूप विशेष आहे.
ते येत ना थोडस.
कारण किल्ल्यामध्ये जयंती साजरा करणं हे एक वेगळेपण आहे. मला सांगा, धारूरचा किल्ला हा कितीतरी संकट सहन करीत हा आज अभेद्य याच्या तटबंदी टिकून आहेत. तसंच पत्रकारितेत सुद्धा अनेक संकट पत्रकार आले तरी हे संकट झेलेत, लहान मोठ्या छोट्या मोठ्या घटना आपण सहन करीत आपली पत्रकारिता आपल्या मनगटामध्ये एक बळ टिकवून ठेवायचं काम सध्या सुद्धा या किल्ल्याच्या तटबंदीप्रमाणेच केलं पाहिजे. बाळशास्त्री जांभेकरांनी सहा जानेवारी एकोणीसशे बत्तीस मध्ये ज्यावेळेस दर्पण नावाचं नियतकालिक सुरू केलं त्यावेळीची परिस्थिती खूप वेगळी होती. अनेकांना मराठी भाषा लिहिता वाचता येत नव्हती, भले इंग्रजी तर डोक्यावरूनच जात होती. आणि त्या काळात हे दैनिक चालवणं एक कुठंतरी एक म्हणजे सतीचं वाण होतं, मोठं संकट होतं. आणि त्या काळातली परिस्थिती म्हणजे अगदी रूढी परंपरा अशा परिस्थितीमध्ये हा समाज गुरफटलेला होता. आणि त्याचबरोबर इंग्रज राजवटीमध्ये अनेक सं म्हणजे आपल्यावर जे समाजावर अन्याय होत होते या अन्यायाच्या विरोधात लढण्यासाठी सुद्धा या दर्पणचं काम बाळशास्त्री जांभेकरांनी सुरू केलं होतं. आणि त्याचबरोबर या रूढी प्रथा बंद करण्यासाठी त्याच्यावर सदा प्रहार असं लिखाण जांभेकरांनी केलं होतं.
किल्ल्यामध्ये किल्ल्या सचिन आहे
आणि त्या काळची परिस्थिती पत्रकारिता खूप कठीण होती, कारण दर्पण हे ज्यावेळेस सुरू केलं त्यावेळेस इंग्रजी आणि मराठी अशा दोन भाषामध्ये सुरू केलं होतं, छापलं जात होतं.
पाठवले काय करायचं?
कारण इंग्रजांना इंग्रजी भाषेचं अवलोकन व्हावं म्हणून इंग्रजीत हे स्तंभलेखन केलं जायचं आणि बऱ्याच बातम्या ज्या असतात त्या मराठीसुद्धा मराठीमध्ये छापल्या जात होत्या.
पेपर हा बॉन्ड पेपर नसतो आपल्याकडे. बरं सोडा, मग चार्ट बी आणला चार्ट पेपर.
हे महाराष्ट्रामध्ये हे दर्पण सुरू केलं होतं एकोणीसशे ऐंशीमध्ये, आपलं अठराशे ऐंशीमध्ये दर्पण त्यावेळेस बंद पडलं.
हा
नंतर केसरी आणि मराठीनी आपल्या महाराष्ट्रामध्ये लोकमान्य टिळकांनी अगदी पत्रकारितेची मुहूर्तमेढ वेगानं हे करून म्हणजे सुरू करून अगदी रूढी परंपरा आणि इंग्रजांच्या ज्या जुलमी राजवटीच्या विरोधात मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी लिखाण केलेलं आहे.
चले लोक
मित्रांनो, आजची पत्रकारिता खूप वेगळ्या स्वरूपाची आहे. त्या काळात एक दोन पेज छापणं साहजिक होतं, पण आज एका एका दैनिकाची पानं वाचली तर जवळपास चाळीस पन्नास पेज येते एका एका दैनिकाची. त्याच्यामध्ये विभागीय दैनिक आणि त्याच्यामध्ये पुन्हा जिल्हा दैनिक आणि अगदी गुळगुळीत कागदावर अगदी रंगीत मजकूर असा मोठ्या प्रमाणात छापला जात होता, आजही छापला जातो. परंतु आज परिस्थिती खूप बदललेली आहे. या परिस्थितीमध्ये आपल्याला काम काय पत्रकारांना करावं लागतंय, तर इथं जी अधिकाऱ्यांकडे मोठ्या प्रमाणात चाललेला भ्रष्टाचार, मोठ्या प्रमाणामध्ये समाजावर होणारा अन्याय, विविध घडामोडी आपल्याला याच्या विरोधात आपल्याला काम पत्रकारांना करावं लागतं. आणि असं ज्यावेळेस खरं लिहिताना खूप मोठा त्रास पत्रकारांना सहन करावा लागतोय. एखाद्या नेत्याच्या विरोधात लिहायचं झालं तर तो आपल्याला कधी वेगळ्या बाजूनं कधी त्रास देईल याची भीती पत्रकारांना असते. मला सांगा, एखादा शब्द जर चुकला, एकदा शब्द जर चुकला तर दुसऱ्या दिवशी याचा काय परिणाम होईल ही पत्रकारांना अगदी त्याचा ताण मोठा असतोय. एवढं सोपं काम पत्रकारितेचं नाही, कारण पत्रकारितेमध्ये अगदी जागृतपणे पत्रकारिता आजही करावं लागती. त्यावेळेस जशी करावं लागत होती त्यावेळेस सुद्धा. आजही बरेच जण म्हणतात की नाही नाही आता पत्रकारितेला दिवस कमी चाललेत, नाही नाही आता दिवस नाही, पण असं नाही. जे लिखाण करतात ना, जे सत्य लिखाण करतात त्यांना सुद्धा दिवस आहे. मला सांगा, जवळचा असो लांबचा असो, सत्य छापावंच लागते. अगदी ते लपवून सुद्धा आपल्यासारख्याने ठेवून जमत नाही. आणि स्पर्धात्मक दिवस आहेत, स्पर्धा झालीच पाहिजे. संदीपान तोंडेची बातमी असेल किंवा आणखी सचिन थोरातची बातमी असेल, प्रकाश काळेची बातमी असेल, ही वेगळी कशी झाली पाहिजे आणि त्याच्यातून या स्पर्धेतून या दैनिकाला किंवा एखाद्या विषयाला न्याय कसा देईल, एखाद्याला न्याय कसा देता येईल यासाठी सुद्धा प्रयत्न केले जा पाहिजेत आणि ही स्पर्धा पत्रकारांनी सुद्धा केली पाहिजे. मी एक थोडंसं छोटंसं उदाहरण सांगणार आहे. दोघं जण बंधू होते, दोघं जण भाऊ होते एका गावामध्ये. ही स्पर्धा आणि त्याचं कसं पत्रकारितेत याचं उदाहरण साम्य आहे. एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगून मी विषय पुढं थांबवणार आहे. कारण एका गावामध्ये दोघं जण भाऊ होते. जसे पत्रकार आपण भाऊ भाऊ म्हणून चालतो तसं गावामध्ये दोघं जण भाऊ होते आणि या भाऊंचा एक गुरु होता, दोघं भावाचा एक गुरु होता. तो गुरु ह्या दोघा जण भावांना नेहमी मार्गदर्शन करायचा होता, करत होता. या दोघा भावाचेही लग्न झाले होते आणि अनेक वेळा अडचणी संकट आले तर ते गुरु हे प्रश्न सोडवायचं. दोघा भावाचे लग्न झाले की महिला महिलामध्ये भांडण व्हायचे. कधी कधी त्यांच्या भांडणावरून अगदी टोकाचं पावलं ते उचलायचे, पण ते गुरुना जो होता तो त्यांना अगदी मार्गदर्शन करून अगदी त्यांच्यात सुरळीतपणा आणायचा. पण एक दिवस काय झालं, जे गुरु होता तो पूर्वी काय असायचं की ते देवाला जे जायचं म्हणलं ना एखाद्या म्हणजे आपण काय म्हणतो त्याला की वारीला किंवा हम्म यात्रेला जायचं म्हणलं तर एक एक पाच सहा महिने लागायचे, चार महिने दोन महिने, हा हम्म असे दोन चार महिने पाच सहा महिने
वारी वारी यात्रा वारी यात्रा वारी बारी
आले नाहीत का?
लागायचे. असे ते गुरु हे वारीला गेले किंवा यात्रेला गेले असं समजू, आणि तोपर्यंत या कुटुंबाचे काय झाले, तिकडे गेल्यानंतर यांचे भांडणं लागले.
हम्म. बोल ना, बोल ना, बोल ना.
आणि भांडणं लागल्यानंतर एवढे टोकाचे भांडणं झाले की त्यांच्या दोघांमध्ये वाटणं झाले, हे घर तुला, ते घर तुला, तुला शेती ती, तुला ही शेती, अशा प्रकारची विभागणी सुरू झाली पुढं.
आले नाहीत का? बरं, थांब थांब तिथं थांब.
आणि अक्षरशः सगळ्या त्यांच्यामध्ये वाटण्या झाल्या. आणि मग शेवटी एक वाटणी आली, ती गुरुवर आली. मग आता गुरु कोणाचा, गुरु तर इथं हजर नाही. मग ते गुरु कोणाचा, तर ते गुरु म्हणले नाही नाही तसं नाही, गुरुची वाटणी कशी करायची तर दोन म्हणजे विभागणी गुरुची मध्यभागातून करायची.
फाडायचा गुरु.
उजवा हात गुरुचा, डावा पाय गुरुचा, उजवीकडली बाजू थोरल्याची आणि डाव्याकडली बाजू धाकल्याची, अशी वाटणी झाली त्यांची. आणि मग एक बऱ्याच दिवसानंतर गुरु गावाकडे आले आणि मग ही ते सेवा करायची गुरुची. मग गुरुची सेवा करायला केल्यानंतर मो ते बारक्याकडे गेले, हं? मोठ्या अगोदर मोठ्याकडे गेले सॉरी. मग त्यांनी काय केलं, मोठ्यानं त्याचा हात चोपला, उजवा पाय चोपला.
हॅलो, काय राहिले?
मग ते गुरु काय करायचा, डावा पाय पुढं करायचा पण तो ढकलून लावायचा, उजवा हात पुढं केला की तो ढकलून लावायचा.
हम्म.
आणि त्याची सेवा त्या उजव्याच पायाची आणि हाताची व्हायला लागली.
हम्म, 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 हम्म.
मग पुन्हा नंतर ते त्याच्या काही लक्षात आलं नसेल काय, ठीक आहे गुरुच्या काय आपलं.
हो, मग देऊ ना मग. झालं की देऊन टाकू त्यांना.
मग ते दाखल्याकडे गेले आणि मग नंतर गुरुने बी गुरुची सेवा दाखल्याने सुरू केली.
हम्म.
दाखल्याची इथं गेल्यानंतर त्यांनी त्यांची सेवा सुरू केल्यावर त्यांनी डाव्या हाताची सेवा सुरू केली. डावा हात डावा पाय असं विषय सुरू होता. पण त्यावेळेस गुरु काय म्हणले, अरे असं का? ते गुरु म्हणले ते ज्यावेळेस मी थोरल्याकडे गेलो त्यावेळेस त्यांनी उजवा पाय आणि उजवा हाताची सेवा केलीच नाही आणि डावा हात पुढे गेला की त्यांनी झटकून लावला. अशा प्रकारचे गुरु सहज बोलून गेले.
नाही ते
असं आहे का म्हणले, आपण त्या डावा हात आणि डावा पाय सुद्धा आपण तोडूनच टाकतो म्हणले ते.
नाही उगाच लय वाक्याला उठेल बाबा
असं केलं म्हणजे एवढापर्यंत सुद्धा एखादा विषय घरच्या दोघा भावात सुद्धा जाऊ शकतो, आहे का नाही? म्हणजे अगदी गुन्ह्या गोविंदानं नांदणारे दोघ जण भाऊ अगदी गुरु पोस्तूर सुद्धा येऊन ठेपलं आणि गुरुचं पाय सुद्धा तोडायची भूमिका त्याच्यामध्ये निर्माण झाली. मला एकच याच्यातून सांगायचं की याचा आपापसातल्या छोट्या छोट्या कारणाचा त्रास ही तिसऱ्याला सुद्धा होतो आणि तो झाला नाही पाहिजे. याच्यातूनच उद्देश आहे स्पर्धा अगदी दोघा भावात चालली पाहिजे, कमाई दोघाची झाली पाहिजे, पण असं नाही की ते टोकाला एखादी घटना आपल्या कुटुंबामध्ये आपल्या समूहामध्ये नाही गेली पाहिजे. ही मला थोडक्यात सांगायचं होतं. अशा प्रकारची पत्रकारिता आपण सर्वांनी एकीने केली पाहिजे. दोघा भावाचं जरी कमाई म्हणजे आपसातले थोडे थोडे वाद असले तरी आपण एक आहोत ही त्यांनी भावना ठेवली पाहिजे आणि आपण सर्वांनी मिळून काम केलं पाहिजे. आणि अनेक संकट वर्षभरामध्ये येतात, मला माहीत नाही की एखाद्या बातमीमुळं अनेकदा वाढतो विषय, पण तो आपला नाही तो तुपला नाही. आपण सर्व पत्रकार, आपल्याकडे दोन संघटना जरी असल्या तरी असं नाही, पत्रकार हा एकच असतो. पण ज्यावेळेस वेळ एखाद्यावर आली एखाद्यावर आली तर आपण कोणती संघटना आहे, कोणता कोण्या गटाचा आहे हे नाही पाहिलं पाहिजे, तो आपला पत्रकार आहे एवढं ध्यान समोर ठेवून आपण सर्वांनी त्याला मदत केली पाहिजे. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि या दर्पण दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि व्यवस्थित असं मार्गदर्शन संदीपानराव तोंडे यांनी आपल्या सर्वांना इथे केलेलं आहे.
पायाला जरा हे होईल.
आता कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोप आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक ज्येष्ठ पत्रकार, म्हणजे माझ्यासारखं आणि इथं असलेल्या बऱ्याच जणांचं जेवढं वय आहे तेवढी ज्यांची पत्रकारिता, असे प्रकाश काका काळे आपल्या इथं उपस्थित आहेत. काका, आम्हाला तुमच्या वेळेस येणाऱ्या अडचणी आणि आजच्या अडचणी ह्या तुम्ही दोन्ही गोष्टी दिसून येतात. त्यावेळेचे सकारात्मक बदल आणि आजचे सकारात्मक बदल याच्यावर थोडक्यात तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करावं ही अपेक्षा व्यक्त करतो. आपण ते मार्गदर्शन करा.
दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि
ऐंशी वर्ष झाले ना पत्रकार, पस्तीस वर्ष तर
मला पस्तीस वय आहे.
या दर्पण दिनानिमित्त या ऐतिहासिक वास्तूत होत असलेल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळ्या तरुण सहकाऱ्यांना शुभेच्छा देतो.
अध्यक्षीय समारोप म्हणला की विषय थोडक्यात आणि मार्मिक असला पाहिजे.
सांगा.
तर आज पत्रकारितेचं स्वरूप जर पाहिलं तर पत्रकारितेचं स्वरूप विखुरलेलं आहे. त्याच्यामुळं जनमानसात पत्रकारांबद्दल फारशी आस्था आत्ता दिसत नाही. ही वास्तव आहे की परिस्थिती बदलल्यामुळं आज न्यूज प्रिंटचं जे काळ आहे ते थोडा कमी आहे, संथ गतीनं विकसित होत आहे. मात्र विश्वासार्हता न्यूज प्रिंटचीच टिकून आहे, अन्य माध्यमांची विश्वासार्हता तितकीशी टिकून नाही. कारण परवाचाच एक विषय असा झाला की ह्या मसजोगच्या प्रकरणात एक सोनवणे नावाचा सद्गृहस्थ पकडला गेला आणि तो सोनवणे एका चॅनलनं बातमी दाखवताना ती धारूरमधून अटक अशा पद्धतीचं दाखवली. तर माझ्या दुसऱ्या आमच्या सहकाऱ्यांना मी सांगितलं की बाबा धारूरमधून आहे तर थोडा शोध घ्या तुम्ही, की धारूरमधला आहे का तो सोनवणे.
मुंबई.
तर म्हणजे त्यांना त्यांनी केली की नाही शहानिशा मा माहीत नाही. मात्र मला काही माझ्यातला पत्रकार थांबवत नव्हता. मी लगेच त्या राजू सोनवण्याला, बाकीचे इतर सोनवण्याला, झोपडपट्टीवर अन्य काही कुटुंब आहेत त्यांना संपर्क केला. आमच्या लक्ष्मण शिरसटलाही बोललो आणि शहानिशा केली की हे सोनवणे इथले नाहीतच. मग विषय तिथंच संपला.
हम्म.
तर सांगायची गोष्ट म्हणजे पत्रकार सतत जागृत असला पाहिजे. आणि आत्ता ह्या बदलत्या काळात आपल्याला एक आहे तो सेफ आहे, कारण बाकीच्या सगळ्या इतर म्हणजे क्षेत्रात जर पाहिलं तर माफियागिरी जास्त वाढली आणि एकटा माणूस तितकीशी म्हणजे हिंमत करत नाही. तर अशा वेळेला आपल्याला संघटित ती जशी गुन्हेगारी करतेत किंवा त्यांची जी लिंक्स आहेत त्या पद्धतीनं आपणही अगोदर एक आहे तो सेफ आहे म्हणजे अगोदर एकत्रित राहायला शिकलं पाहिजे, तरच आपण त्याच्यावर ते आघात करू शकू. नाहीतर एका एकटे सापडलो तर आपण पत्रकारितेत फार काळ टिकतो असं वाटत नाही.
यातलं दुसरा विषय म्हणजे पत्रकारितेच्या समोरची आव्हानं सुद्धा बदलली आहेत. पत्रकारितेची आव्हानं अशा पद्धतीने बदलली आहेत की विज्ञानातले जे संशोधन आहेत नवीन पद्धतीनं, वैद्यकीय असो, शैक्षणिक असो, साहित्यातले असो, आर्थिक ह्याच्यातले असो, विकासाचे असो, नागरी विकासाचे असो, ग्रामविकासाचे असो, ह्यातले जे बदल आहेत हे आपल्याला टिपता आले पाहिजेत. त्याच्या संदर्भातले त्यां जनसामान्यांच्या ज्या अपेक्षा आहेत, म्हणजे आता थोडक्यात जर सांगायला गेलं तर उदाहरणासहितच सांगतो की ग्रामविकासात ह्या सोलार ह्यानं खूप क्रांती केली, मात्र तरीही आजही आमचा हा शेतकरी बांधव लाईट मिळत नाही. त्याच्यामुळं मध्यरात्रीच्या वेळेला दहा दहा वाजता एम एस सी बीवर जातो. तर ह्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत, ह्या अधोरेखित लक्षात ठेवल्याच पाहिजेत. आणि त्यात कुठले नेमके डिफेक्ट्स आहेत, कुठल्या त्रुटी जाणवल्यात, कुठं त्या उणिवा आहेत, त्या उणिवा दुरुस्त करण्यासाठी प्रशासनाशी, महावितरणशी सतत टोचलं पाहिजे. परवाच असा एक विषय समोर आला होता, मी प्रत्यक्ष स्वतः गेलो, रात्रीचे दहा वाजून गेलेले होते, मी गेलो तिथं. मग तिथं सांगितल्यानंतर ते असं लक्षात आलं की आजही तिथं दोन पॉईंट पाचचेच पाच एम व्ही एचेच ट्रान्सफॉर्मर आहेत. म्हणजे शहराचा विस्तार वाढला, एम I D C वाढली, मागणी वाढली. महावितरण काय करतं, प्रत्येक युनिट विकल्यानंतर तुमच्याकडून पैसे घेतं आणि त्या पैशाचा मोबदला तुम्हाला काय देतं तर अंधार. म्हणजे साधारणतः एका तासात जर दहा वीस वेळेला वीज पुरवठा खंडित होत असेल तर हे आपलं दुर्दैव आहे की आपण आपल्या योग्य चॅनलनं तिथपर्यंत पोहोचू शकलो नाहीत. आणि दुसरी गोष्ट, एकशे बत्तीस के वीची मागणी आहे जुन्या काळातली आपली, धारूर शहराच्या एम I D सीच्या बाजूला एकशे बत्तीसची मागणी आहे. विद्युत तारा जुन्या झालेल्या आहेत, विद्युत वाहिन्या बदलणं, त्याच्यासोबत योग्य क्षमतेचे ट्रान्सफॉर्मर बसवणं, अधिक ॲक्टिव्ह स्टाफ मिळवणं, तर ह्याच्यात आपण तितकंसं लक्ष दिलं नाही. त्याच्यामुळं ह्या मागण्या किंवा ह्या बाबी पूर्ण झाल्या नाहीत. त्याच्यामुळं लोकसंख्या वाढली, मात्र आपल्याला त्या सुविधा मिळू शकल्या का पैसा देऊ नये. <coughs> कारण एक युनिट जरी त्यांनी विकली, सोलारवर तयार झाली सुद्धा ते घेते, ती तुम्हाला पुन्हा विकते, पण ती विकत असताना ती त्यांचा पैसा तर हे करते, फक्त तुम्हाला तुमचं क्रेडिट वाढवते जे तयार करते त्यांचं.
मात्र तुम्हाला ती सुविधा मिळते का? अखंडित वीज पुरवठा मिळतोय का? तर नाही. शेतकऱ्यांच्या समस्या सुटल्यात का किंवा सुटण्याच्या मार्गावर आहेत का? तर नाही. तर असं होता कामा नये. ह्या त्रुटी आहेत, ह्या त्रुटीकडं आपण लक्ष दिलं पाहिजे आणि सतत संघटितपणाप्रमाणे संघटितपणे प्रहार केला पाहिजे. ह्या कालपरत्वे मागण्या विषय हे बदलत जाणार आहेत. मात्र कधीही जर पाहिलं तर एक है तो सेफ आहे हा नारा मात्र कायम आपण मनात रुजवला पाहिजे. आणि एकमेकाच्या बद्दल कोणाबद्दलही कुत्सितपणाने बोलू नका, चर्चा करताना नाराज होऊ नका. एखाद्यावर जरी असा म्हणजे हे वाटलं, कटुता निर्माण होईल असं प्रसंग वाटला तरी तिथं लगेच सौम्य शब्दात त्याची माफी मागून पाठीमागं सारखा दोन पावलं आणि संघटन अतिशय मजबूत करण्याचा प्रयत्न करा. आणि संघटित आहेत तर निश्चित तुम्ही सुरक्षित आहेत, हे मात्र अगदी सत्य आहे. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय भारत.
पण बाळशास्त्री जांभेकर यांच्या दर्पण दिनानिमित्त जो कार्यक्रम आपण आयोजित केला होता त्या कार्यक्रमात असेल, सुनील कावळे असतील, पत्रकार संदीपानजी तोंडे असतील, प्रकाश काका असतील, यांनी इथे सविस्तर असं सर्वांना मार्गदर्शन केलेलं आहे. आता या ठिकाणी मी थोडं दोन मिनिट नवीन मुद्द्याकडे वळतोय.